मावशी फुलं घेऊ का हो थोडी? ही दोन चार फुलं घेऊ का दोन तीन?
माव मावशी ना मस्त वाटत.
<laughs> किती छान मंदिर आहे पा. इथं आल्यावर अगदी मन शांत होतं. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर आज आहे गुरुवार आणि गुरुवार असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे दुसरा, तर उपवास आहे मला. आज असं वाटलं की चला आपण गुरुवार पण आहे तर मग स्वामींच्या मंदिरात जाऊन येऊ, म्हणून माझी गडबड चालू आहे सकाळी सकाळी खिचडी बनवायची. कारण म्हटलं जाता जाता आपण जातोयच आहे स्वामींच्या मंदिरात, तर थोडासा नैवेद्य घेऊन जाऊ, म्हणून मी डब्यामध्ये खिचडी घेऊन जाणार आहे. तर माझी तुम्ही बघू शकता किती बटाटे गरम आहेत, तरी पण माझं चालू आहे की पटपट पटपट साडेनऊ वाजले होते, मला दहा वाजता आवरून निघायचं होतं. दहा मिनटाच्या अंतरावर आहे मंदिर, पण म्हटलं चला आवरून निघूया, म्हणून मी खिचडी बनवायला घेतली. बटाटे गरम होते तर ते सोलून घेतले, बघू शकताय. आणि मग त्याच्यात मी काय केलं, वाटलेली मिरची होती, हिरवी मिरची, मीठ, ते मी मिक्स करून घेतलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं हाताने. साबुदाणा भिजवला होता मी रात्रीच. आणि मग मी आता गॅस पेटून खिचडी करणार आहे. तर मी आधी थोडंसं तेल टाकून घेणार आहे कढईमध्ये आणि मग नंतर थोडंसं आपलं घरचं तूप आहे ते तूप टाकणार आहे चमच्याने. तर मग आता मी तेल टाकून घेते थोडंसं आणि मग नंतर एक चमचा तूप पण टाकलेलं आहे. तुपाने कशी खिचडी छान होते, मऊ होते आणि छान लुसलुशीत होते, खायला पण छान वाटते. तर मग आता मी पटकन खिचडी करून घेते आणि मी आता खिचडी हलवते. आणि मग नंतर थोडंसं दोन तीन भांडी होती ती पण मी घासत होते खिचडी करता करता. नंतर भरपूर सारा कूट घालून छान खिचडी हलवून घेतली आणि मग आता थोडंसं पाणी टाकून मी ती झाकण ठेवून शिजवणार आहे. ती शिजल्यानंतर म्हटलं एका डब्यामध्ये घेऊन जावं जातोय तर. हे बघा, पाणी टाकून मी थोडंसं पाण्याचा शिंतोडा दिला आणि पाच पाचच मिनटं मी झाकण ठेवून जरा बारीक गॅसवर होऊन दिली. तुम्ही बघू शकताय. आणि मग मला जायचं ते स्वामींच्या मंदिरात, तर मग त्यासाठी माझी गडबड चालू होती. तर म्हटलं चला आपण डब्यामध्ये खिचडी घेऊन जाऊ. तर तुम्ही बघू शकताय मी डब्यामध्ये खिचडी घेतली आहे गरम गरम. आणि मला खूप उशीर होत होता, दहा वाजता कसंही मला निघायचं होतं, कारण दहा पंधरा मिनटं तर लागतातच जायला स्वामींच्या मंदिरात. आज गुरुवार होता म्हणून म्हटलं की जाऊन यावं.
चिंचेचं काय आता आपल्यासारखं काय करत नाही एवढं. उन्हाळ्यामध्ये त्याची कढी बिडी भारी लागत. लय लांब घरात.
हम्म
त्या ना फोडून चिचुके काढून त्याचे तरकाले काढून आणि त्याला मीठ थोडं चोळून आणि मग असे उंडे करून ठेवले ना, मग ते कवर राहतात.
हम्म चिंचीला ना.
हम्म. फोडायचे, चिचुके काढून टाकायचे, कारण ते चिचुक्यांना ना आळी होती.
हा, मग चिंचेला पण होती ना,
हा
चिंचुके काढल्यावर नाही होत.
हा हा. रात्री स्वामीची मालिका चालू होती ना, त्याच्या गळ्यात त्याच्या त्या पोरीनं म्हणजे सोनचाफ्याचा फुलांची माळ घातली होती.
हम्म हा ना,
हा.
आलं ना मंदिर आता.
हम्म.
इथं पण फुलं असतात. हे बघा, इथं पण आहेत फुलं.
नाही नाही ना, असं झालं का तेच नाही गेलो.
मोगऱ्याची आहे, कशाची आहेत? मोगरा आहे का हा? पण घेऊन देतील का मावशी? फुलं घेऊ का हो थोडी? ही दोन चार फुलं घेऊ का दोन तीन?
माव मावशी ना मस्त वाटत.
आता आम्हाला लागत.
<laughs> बरं जाऊ दे, चला.
उरताना थोडं.
हा तोडतायत का तुम्ही?
हा.
दोन तीन घेऊ घेऊ का? मंदिरात आपलं जायचं देवाला म्हणून.
त्यांना देवाला चालायचं, मंदिरात चालतंय.
हा, त्या पण येतात ना. हे बघा, इथं अडचणीत आहेत जरा, दोन तीन दिसत आहेत. ही घेते इथली.
काच फुलं ये हो, ही फुलं कायची?
मोगरा आहे का हा? नाही ना,
काय माहिती त्याचं काय नाव नाही माहिती आम्हाला.
पण फुलं भरपूर आहेत ना. बापरे, किती झाले. पाणी टाकत असाल जास्त तुम्ही.
नाही तर अशीच येते, हे झालं अशीच येते.
ते काही पागड्यासारखं जातं.
बापरे, किती तोडले तुम्ही फुलं, भरपूर निघाली ना. आज हे पण आहे ना, गुरुवार आहे ना. इथं अडचणीत आहेत बघा, तुम्हाला तोडता आली तर. भेटली दोन चार, जाऊ दे. सेम मोगरा आहे ना, वास नाही पण त्याला वाटत.
ते वर डोक्यावर काय लावायचं?
हम्म घेऊ का हो?
हा
हे बघा, इथे थोडीशी घेऊ.
हा आंब्याची काय लुकी बिकी चांगली आहे.
इथे पण आंब्याचं झाड आहे ना.
मस्त आंब्याची झाडं पण फार काढता येत नाही.
हम्म, आलं मंदिर आता. ते ऊन आहे ना त्यामुळे दिसत नाही, उन्हामुळे याच्यात जवळ गेल्यावर दिसल. किती आपल्या पाच दहा मिनिटं लागतात का चालत यायला?
हा
पाच दहा मिनिटं लागतात आपल्या घरून.
चालेल या ना.
हा दहा मिनिटं पटपट आले तर पाच मिनिटात येईल माणूस.
हा मग काय दहा मिनिटं. हा
इथं पण आंब्याची झाड आहेत, इथून जाता जाता पाणी घेऊन जाऊ मला.
हा पण ते काढता नाही येत चांगलं पाहिजे.
हम्म. हे उमराचं झाड आहे ना हे, आणि हे पण ना, हे वड आहे का?
हा ते तिकडे आहे उंबरा ते वडाचं आहे.
आलं मंदिर.
बाबा काय आले नाही.
येतील आता हळूहळू. साडे दहा ना, आता किती वाजले?
किती वाजले पाय?
आहेत अजून दहा मिनिटं. इकडे उमराचं झाड आहे. किती छान मंदिर आहे पा. इथं आल्यावर अगदी मन शांत होत. इथं पारायण पण चालू आहे वाटतं. आणि ही तुळस रांगोळी पण काढली पा, किती छान रांगोळी काढली, मस्त वाटतं. चला आतमध्ये जाऊ. इथे वडाचं झाड आहे आणि हे दाखवते, हे चिमण्यांना पाकच तांदूळ ठेवायला केले, म्हणजे ते खातात ना. इथे पाणी पण पितात, पाणी असतं आता नाही, चिमण्या पण नाही आहेत. किती छान मंदिर आहे, खूप छान वाटतं इथे आल्यावर. कसलाच विचार येत नाही बाकीचा दुसरा, मन शांत होऊन जातं. आणि आता पाच मिनिटात आरती चालू होईल, अजून कोणी आलेले नाही आहेत, येतील. चला आता आपण आतमध्ये जाऊ. इकडनं पण रस्ता यायला. पहा किती छान इथे पारायण चालू आहे. त्याचा टायमिंग वेगळा असेल ना, म्हणून आता कोणी नाही इथं.
साडेदहाची आरती आहे ना? हम्म, येतील आता. किती मस्त मूर्ती आहे बा, एकदम प्रसन्न वाटते इथं आल्यावर. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. वाजले का साडेदहा?
हो, सव्वा दहा वाजून गेले, सव्वा दहा वाजून गेले.
होईल चालू ना? मी घेऊ का आरती आजची?
घ्या ना. अरे, ते त्या मध्ये ती गिनी काढली, तुम्ही काढली गणपती.
बरं चालेल.
तुम्ही
पण बरं वाटतं ना आल्यावर.
हा, सकीना दे. हा.
इथूनच येता का? इथेच राहता का? अच्छा. हे पारायणाचा टायमिंग काय इथं? हे आता हे चालू आहे ते पहाटे का?
सकाळी साडेपाचला, पाचला. हा,
पहाटे पाच ते
पाच ते सात वाजेपर्यंत.
भरपूर जण बसले नाही काय?
हा, आठ नऊ जणी, आठ जणी.
सगळ्यांनी त्याचे त्याचे. हो, सतरा जणी आहेत का?
सतरा सतरा. सकाळी पहाटे आंघोळ्या करून सगळे आवरून इथं पाचला यायला लागत.
पारायण म्हणायला सगळ्या मायक आहे, प्रत्येकाला दोन मायक आहेत.
हे दोनच आहेत. दोन असेल तर जमतं बरोबर, बाकीच्यांना.
दोन तास लागतातच ना वाचायला. इथे जांभळाचं झाड आहे, बहुतेक हे जांभळाचंच आहे. पाच पानं घेते तोडून. अडचणीतच भेटले जरा.
बघूया इथं आंब्याचे पानं भेटतायत का मला. आहे जवळ, बघू काढता येत आहेत का. आंब्याचं झाड आहे, धुवून घेते आता आणि मस्त कलशमध्ये आपल्याला मांडायला होते. आंब्याचं आहे, सीताफळीचं आहे, पण काढता आले पाहिजेत. खाली अडचण आहे भरपूर, मला भीती वाटते बाबा. इथे आंब्याचे आहेत ना पानं, पानच तोडून घेते वाटतं चार पाच. हे सीताफळ आहे का? धुवून घ्यायला लागणार आहेत पानं, है ना.
हम्म.
इकडे मंदिरात आल्यावर सगळी पानं भेटतात,
हम्म.
दोन्ही काम होतात.
हम्म.
<laughs> चला पानांचं काम झाले. काय काय भेटलं मला? सीताफळ, सीताफळ, आंबा आणि तिथं फणसाचं होतं बारीक, फणस नाही अं, जांभळाचं
हा? जांभळाचं नाही चालत मग ते.
नाही का चालत? जाऊ दे आपण.
जांभळ उपासाला नाही चालत आपल्याला.
हा का, मग जाऊ दे. तिथे मग आपण फुलं घेतली तिथं पेरूच होतं ना,
हा, पेरूच आपल्या याच्यात आहे ना मोठं नाही. इकडं आंब्याचं घ्यायचं चांगलं असं.
घेतली तिथून बारीक बारीक पानं आंब्याची. हा
इकडं
इथे पण सीताफळ आहे पा, आणि पेरूच पण वाटतं इथं.
हा, इकडं घे पेरू.
ते बाई परत ओरडाय नको नाही तर. <laughs> पानावर धूळ आहे, ती हे करून घ्यायला पाहिजे, जर धुवून घेतली पाहिजे ना.
पण कसं चालेल. खराब पाले.
हम्म, खालून खराब आहेत. अरे बापरे, पान धुवून घ्यायला लागतील, नाहीतर मग चांगली आहेत ती घ्या, चांगली आहेत ती घ्या.
हा.
हे बघा इकडे चांगली पण.
थोडं बघ दोन चार.
परत
आंब्याची खाली पड. बस बस.
झाला.
झालं.
मग काय ते तिथून
हम्म इकडे मंदिर. ते कशाचं जांभळाचं आहे का? हा हे पान छान आहे.
नाही नाही, दुसरंच काहीतरी
जांभळाचं नाही आपल्या ते गार्डन मध्ये ते का?
दुसरंच आहे.
जाऊ दे चला, हेच घेते इथं.
पाच पाच पाच
बस झालं.
पाच झाडाचे पाच असले तरी भरपूर.
हम्म चल. आणि आम्ही जालू जाऊन आलो मंदिरातून आरती करून आणि एक आजी पण भेटल्या होत्या मला. जेव्हा आम्ही उतरले मी बिल्डिंगच्या खाली तर त्या आजी भेटल्या मला. म्हटलं मंदिरात जायचं आहे का, तर म्हटलं चला जाऊन येऊ. आणि मग त्यानंतर तिकडनं आल्याच्या नंतर मग म्हटलं चला बाहेरून फरशी पुसून घेऊन रांगोळी काढून घेऊ, म्हणून मग मी रांगोळी काढायला सुरुवात केली आणि एकदम छोटीशी रांगोळी काढून तयार केली. तुम्ही बघू शकताय फक्त एक पा फुलाची रांगोळी काढली आणि साधे सोपे कलर भरून मग पूर्ण तयार केली. थोडक्यात रांगोळी माझी तयार झाली आहे. आणि मग त्यानंतर मग मी पूजा पण मांडून घेणार आहे रांगोळी झाल्यानंतर. ही पानं पाहता किती खराब आहेत, ती मी धुवून घेते. ती आपण तिकडून मंदिराच्या तिकडून आणले ना, खराब आहेत जरा पाठीमागून, तर मग ती मी काय करते आता धुवून घेते. हे सीताफळ आणि मोसंबी झाली पाच पानं. गडून आपण घासून घेऊया, थोडा स्वच्छ मस्त दिसेल असं.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.